आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शासकीय अनुदानामधनं सोलर पंप मिळवून देतो असे बोलबच्चन करून राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. या घटनेमध्ये आरोपी संदीप बोडखे याच्या राहुरी पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्याला जेरबंद केलं. शेतकऱ्यांना शासकीय अनुदानामधनं सोलर पंप मिळवून देतो असं बोलबच्चन करून राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांच्याकडनं रोख रक्कम घेऊन त्यांना सोलर पंप सेट न देता त्यांची फसवणूक करण्यात आली होती आणि याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान राहुरी पोलीस पथकानं शेतकऱ्यांची फसवणूक करणारा आरोपी निष्पन्न करून संदीप दिलीप बोडखे याच्या मुसक्या आवळून त्याला जेरबंद केलं. सदर आरोपीवरती शेवगाव नेवासा पोलीस स्टेशन इथे तसेच महाराष्ट्रामधील इतर ठिकाणी अशाच प्रकारे फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. राहुरी तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांची अशा प्रकारे फसवणूक झाली आहे त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये संपर्क करावा असं आवाहन पोलीस प्रशासनाकडनं करण्यात आलं आहे. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव तसेच हवालदार हनुमंत आव्हाड, गणेश लिपणे यांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.